हो, ही आत्ता बांधलेली 15 दिवसापूर्वी. ज्यावेळेस इथं सुतळी बांधली का, हा शेंडा फक्त 4 बोटं वर वाढला.
बरं.
म्हणजे 10-12 दिवसात एवढा शेंडा वर गेलेला आहे तसा.
बरं. आता मला याचं एक रचना सांगा. आता हे जे फांदे आहेत, ह्या डेव्हलप होतील का?
आता ह्या ज्या फांट्या इथं डेव्हलप झाल्या ना, ह्या थोड्या बाहेर डेव्हलप करायच्या, काडी तयार करून घ्यायची, मग काय असेल ते इथले बघू.
बरोबर. पुढच्या 6 महिन्यात ही काडी तयार करून घ्यायची.
हो, तयार करून घ्यायची.
ही टॉपिंग करून इथपर्यंतच तुमचं हाईट इथपर्यंत मेंटेन करायची.
हा, 7 फुटाला टॉपिंग करून टाकायची तशी, 7 फुटाच्या वर नाही.
आणि हे किती इथून किती खोड आपलं मोकळं राहिलं पाहिजे? 1 फूट, 1.5 फूट का?
1.5 फूट. हो, सव्वा ते 1.5 फूट.
1.5 फूट इथून मोकळं राहिलं पाहिजे.
हो, सव्वा. आता हे साधारणतः एक सव्वा फुटाच्या आसपास आहे. पाण्याचं नियोजन आहे ना या सिस्टीममध्ये, थोडं पाण्याचं नियोजन पण, पाणी लय कमी लागत आहे.
हा का? तर किती दिवसातून ते पाणी झालं?
आता साधारणतः 1.5 महिना झाला याला मोटरच चालू केलेली नाही, पाणीच दिलेलं नाही, सगळं पावसावरच.
म्हणजे सगळं पावसावर आहे. तरी पण कॅनोपी अजून टिकून आहे तुमची.
आणि कॅनोपी पण बघा, आणि शेंडा चालू आहे, शेंडा बंद नाही.
शेंडा चालू आहे. आणि शेंडा काय तुम्ही जर आत्ता ये म्हणता सुतळी तर याच्या पुढं 1.5-2 फूट मारेल आहे.
हो,
2 1.25.
अडचण.
हं?
हा,
नमस्कार. आपण आत्ता 4 महिन्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला विश्वास तर 100% बसणार नाही. हा 4 महिन्याचा प्लॉट आहे आणि विशेष म्हणजे यांनी एकही रासायनिक खत याच्यामध्ये वापरलेलं नाहीये. फक्त शेणखत आणि
कंपोस्ट खत वापरलेलं.
कंपोस्ट खत त्यांनी फक्त याच्यामध्ये वापरले. रासायनिक खताचा शून्य वापर करून आपल्याला हे 5 ते 6 फुटापर्यंत आपल्याला ही झाडाची उंची दिसते. पहिलं आणि विशेष अजून एक विशेष सांगतो, ही काळी माती आहे. आपण जी माती बघू शकता पूर्ण ब्लॅक सॉईल आहे, ब्लॅक डीप सॉईल आहे. जे की शेतकरी म्हणतो की आपण काळ्या मातीमध्ये, तर काळ्या मातीमध्ये विदाऊट खताचं एवढा सप्टेंबरमध्ये धोधो महिनाभर पाऊस, पूर्ण पाणी साचलेलं, तरी पण हा प्लॉट आपण बघू शकता का 5 फुटापर्यंत 4 महिन्याचा प्लॉट आहे. हा आपल्याला कोणालाही विश्वास बसणार नाही. आपण शेतकऱ्यांच्या तोंडूनच त्यांचं सगळं मनोगत ऐकू यांनी याचं संगोपन कसं केलं. पहिलं तर हे रोप कुठल्या व्हरायटीचं आहे?
हे रोप शरदकिंग
शरदकिंग व्हरायटीचं आहे. तर याला माझ्यामध्ये 4 अक्षय तृतीयाची तुम्ही बोलले लागवड केलेली आहे.
अक्षय तृतीयाला लागवड केलेली आहे.
आपलं नाव पहिलं सांगा कॅमेऱ्याकडे एकदा बघून.
माझं नाव अक्षय बाबासाहेब जगताप, राहणार लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहिल्यानगर. इथं राहतात. 2 एकराचा प्लॉट आहे. याची लागण किती बाय कितीची आहे?
11 बाय 7,
11 बाय 7ची लागण आहे. आता 2 एकरामध्ये अंदाजे किती झाडं बसले आपले?
1100 झाड.
1100 झाडं बसलेले आहेत. एवढी कमाल केलेली आहे. मी तर पहिल्यांदा 4 महिन्याचा प्लॉट एवढ्या उंचीचा आणि एवढा देखना प्लॉट मी सुद्धा आता माझे भरपूर व्हिडिओ झाले त्याच्यामध्ये हा देखना प्लॉट म्हणूनच मी याला म्हणेल. तर याचं आपलं संगोपन कसं केलं? लागवडीला आपण जे बेड उंच केलेले आहेत, आपण किती फीट बेड उंच असतील?
हो, 2 फूट बेड उंच केलेले,
2 फूट बेड उंच आणि रुंदीला 4 फूट बेड रुंद आहेत आणि 2 फूट उंच आहेत.
4 फूट.
याच्यावरती यांनी लागण केलेली आहे. सुरुवातीला लागण करताना काय खत टाकले तेव्हा?
काहीच नाही, शेणखत टाकलेलं आहे.
फक्त शेणखत ते किती टाकलं होतं आपण अंदाजे?
एक टोकर शेणखत टाकलं.
एक टोकर एका झाडाला शेणखत टाकलं आणि आपण गोटी त्याच्यावरती टेकून दिलं.
हो, हा झाड लावून दिलं.
पण ते शेणखत टाकताना आपण डायरेक्ट टाकलं की ते काय कंपोस्ट केलं, काय काय त्याच्यामध्ये केलं होतं?
प्रक्रिया केलेली आहे त्याच्यात. त्याच्यात सुडोमोनास वगैरे, PSB, KMB, हा ॲझोटोबॅक्टर.
Pseudomonas, PSB, KMB सगळे बॅक्टेरिया आपण ॲझोटोबॅक्टेरिया सगळे बॅक्टेरिया टाकून महिनाभर कुजून ते म्हणजे व्यवस्थित हे करून मग तुम्ही झाडाला आणि प्लांटेशन केलं.
हो हो, हा दिलेले.
तर याच्यामध्ये फवारणी किती दिवस होते आपल्या?
फवारणी आम्ही जनरली 8 ते 10 दिवसाला फवारणी करतो, कीटकनाशक, बुरशीनाशक.
8. कीटकनाशक, बुरशीनाशक.
हो, त्याच्यात कॉन्टॅक्ट फंगिसाईड सगळं कॉन्टॅक्टच चालू.
बरं, म्हणजे त्याचं कारण काय, सिस्टमिक का नको आणि कॉन्टॅक्ट का?
सिस्टमिकची गरजच नाही पडत, झाड मोकळा असल्यामुळं एवढी गरज पडत नाही.
हा का, बरोबर. ओके ओके. हा एक मुद्दा 100% सिस्टमिक आणि कॉन्टॅक्टमध्ये की झाड आपलं जर सुटसुटीत असलं म्हणजे एक खोड्या पद्धतीचं जे हेच कारण आहे, झाड जर सुटसुटीत असलं तर कॉन्टॅक्ट फंगिसाईड म्हणजे जिथं सगळीकडे औषध पोहोचतंय थोडक्यात, त्यामुळे आपल्याला सिस्टमिकची गरज येत नाही आणि झाड त्याच्यामुळे सिस्टममुळे थोडं स्ट्रेसमध्ये जातं, ते पण आपल्याला मग झाड दिसत नाही.
हो,
तर तुम्हाला एक खोड पद्धतीकडे का जाऊशी वाटलं?
एक खोडमध्ये जे आपण म्हणतो झाडं जाण्याचं प्रमाण त्याच्यात कमी, हा मर रोगाचं प्रमाण कमी आणि फवारण्या कमी लागतात.
बरं, मरचं प्रमाण कमी येतं. बरं, याच्या आणि फवारणी याला आपल्याला ज्या ज्या 2-4 खोडाला जास्त लागतात त्या याला
हा, ते त्याच्या तुलनेत त्याला कमी लागतं.
कमी लागतात.
पाणी कमी लागलं म्हणल्यावर खर्च कमी झाला.
हो, मग बरोबर, जे फवारण्यांचं पाणी आहे ते कमी लागल्यामुळे तो ॲटोमॅटिक खर्च पण आपला रिव्हर्स येतो. तर मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हा प्लॉट आता आत्ता 6 फुटाचा आहे, तर माझ्यामध्ये 8-10 महिन्यामध्ये तुम्ही प्लॉट धरू शकता असं मला वाटतं.
हो हो, 11व्या महिन्यात धरायचा आहे तो आम्हाला.
म्हणजे खरं इतिहासच हा, 11 महिन्यात प्लॉट धरणं काही सोपं नाही आणि 4 महिन्यात एवढा म्हणजे टॉपला जाणं हा तर पहिलाच प्लॉट आहे. आम्ही याच्या अगोदर एका प्लॉटवर होतो, आत्ता इथं ह्या प्लॉटवर आलो. अजून काय खासियत तुम्ही सांगता, शरदकिंगच का लावली तुम्ही?
शरदकिंग क्वालिटी शरद किंगला चांगली.
कुठं कुठं बघितले प्लॉट बघून?
हो, प्लॉट बघितले आम्ही.
बरोबर, त्याच्यामध्ये फळाची साईज वगैरे सगळी प्रत्येक शेतकऱ्याचे आपण जे तोंडून येतं युनिफॉर्म साईज, तर तीच या शरद किंगची क्वालिटी आहे.
साईज युनिफॉर्म साईज आहे सगळी फळांची.
तर पुढचे आता शेतकरी बरेच लागण करताय, तर एक खोड पद्धतीतच गेलं पाहिजे की कसं?
एक खोट, एक खोट, एक खोट.
याचं कारण आपल्या खर्चाची बचत,
खर्चाची बचत, उत्पन्न तेवढं निघतं,
उत्पन्न जास्त निघतं. बरं, आणि आपला प्लॉट लवकर हातात येतो थोडक्यात.
लवकर हातात येतं.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे का बरेच शेतकरी आता एक खोड काही ते तिथं जात नाही, काही शेतकरी जात आहेत, पण हे शेतकऱ्यांनी परत अभ्यास करून एक खोड पद्धती इकडे नेऊन 4 महिन्यातच झाड 6 फुटापर्यंत नेलेलं आहे. त्यामुळे पूर्ण अभ्यास करून केलेलं आहे. आपणही शरदकिंग लावत असाल तर एक खोड पद्धतीने जाण्यास काही अडचण नाही.
अडचण नाही,
आणि तुम्ही 100% शेतकऱ्यांना खात्रीपूर्वक सांगा, याला रासायनिक काही वापरलेलं हा म्हणजे
काहीच वापरलेलं नाही अजिबात, आतापर्यंत काहीच वापरलेलं नाही.
काहीच वापरलं पूर्ण
एक दाणा सुद्धा वॉटर सोल्युबल नाही, रासायनिक खत नाही, बेसल डोस नाही, काहीच वापरलेलं नाही, काहीच काहीच नाही.
ड्रीप वॉटर स्लरी वगैरे, स्लरी
स्लरी एकदा ट्रायकोडर्मा आणि एक स्लरी दिलेली, फक्त 200 लिटर दिलेली.
एकदा 200 लिटर दिली, म्हणजे विदाऊट खर्च आपण म्हणता येईल की 40-45 रुपये झाडाचा खर्च आणि वरती शेणखत आपल्या गोठ्यामध्ये असतंच आहे, ते खर्च करूनच त्यांनी प्लॉट 4 महिन्यापर्यंत इथं केला. आता पुढच्या 6 महिन्याचं काही नियोजन, तुम्ही काही खतं भरणार किंवा काय?
नाही, त्याला डायरेक्ट धरायच्या आधी खत.
धरायच्या अगोदर खत मध्ये एखादी एक दोन स्लऱ्या सोडल्या तर?
हो, लऱ्या गेल्या तर जातील किंवा मग डायरेक्ट धरायच्या टायमिंगलाच खत द्यायचे.
बरं. आणि याच्या खोडावरती काही तुम्ही कीटकनाशकाची बुरशीनाशक ड्रिंचिंग?
काहीच नाही, काहीच नाही, ड्रिंचिंग नाही, काहीच नाही, काही सोडलेलंच नाही त्याला.
बरं. आणि ह्या काळ्या मातीचा काय तुम्हाला, म्हणजे बरेच लोक काळ्या मातीला घाबरताय, मर होऊ शकते तर?
नाही, बेड उंच असल्यामुळं याच्यात मर रोगाचं हो, आणि सिंगल खोड असल्यामुळे प्रॉपर ऊन बुडाला जातं, त्याच्यामुळे मर रोगाचं प्रमाणच कमी होतं.
पाण्याचा निचरा चांगला होतोय कारण बरोबर आहे. म्हणजे तुमचं जे उष्णता आहे ते ऊन आहे ते आपलं जर व्यवस्थित जर खोडापर्यंत गेलं तर मर रोगाचं प्रमाण 100% कमी राहतं, हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपण या पद्धतीत जर आपली काळी माती असेल तर आपण 100% शरद किंगला जा, युनिफॉर्म साईज असते त्याची, आणि सिंगल खोड केलं तर टेम्परेचर पूर्ण त्याच्याजवळ जातं, त्याच्यामुळे आपल्याला बुरशांचं डेव्हलपमेंट काय होत नाही, बुरशांचं डेव्हलपमेंट होत नाही आणि खर्च कमी लागतो, फवारणी कमी लागतात.
हो, डेव्हलपमेंट होत नाही बुरशांचं.
100% शरद किंगला जा. आणि या पद्धतीने मी शेतकऱ्यांचं नाव नंबर दिला चालेल ना? ना तुमचा नंबर एकदा सांगा.
मोबाईल नंबर 7558691460.
तर यांना कॉल करून यांचा गायडन्स घेऊ शकता आपण. आपला यूट्यूब चॅनल आता बराच पुढे गेलेला आहे, 2500 3000 सबस्क्रायबर आपण गेलेलो आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब एकदा नक्की करा. धन्यवाद.